चुकीच्या पद्धतीने आकारलेला अन्यायकारक मालमत्ता कर तातडीनं रद्द करण्यात यावा यासाठी आज मिरजेत मनपा कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलेलं आहे. मनपा अतिरिक्त आयुक्त रवींद्र अडसूळ यांना याबाबत निवेदन देण्यात आलं आहे. निवेदनात म्हटलं आहे की सांगली मिरज कुपवाड शहर महापालिका कर निर्धारक यांच्याकडून नागरिकांना नुकत्याच नवीन दराने मालमत्ता कर आकारणीच्या नोटिसा पाठवण्यात आलेल्या असून याबाबत मालमत्ता धारकांनी आपल्या हरकती देण्यासाठी मुदत देण्यात आली आहे. नागरिकांकडून याला मोठा विरोध होत असून तो योग्य आहे. मिरज विधानसभा क्षेत्र भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आम्ही या अन्यायकारी दरवाढीला तीव्र विरोध करत आहोत. ही करवाढ रा तातडीनं रद्द करण्यात यावी अशी आमची मागणी आहे. अन्यथा भाजपच्या वतीनं रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करावं लागेल याची नोंद घ्यावी. या आंदोलनात भाजप जिल्हा सरचिटणीस मोहन वाटवे, माजी नगरसेवक गणेश माळी, माजी सभापती पांडुरंग कोरे, माजी महापौर संगीता खोत, माजी उपमहापौर आनंद देवमाने, शहर अध्यक्ष विक्रम पाटील, युवा जिल्हा अध्यक्ष राज कबाडे, शहर महिला अध्यक्ष अनिता हारगे, अनघा कुलकर्णी, ओंकार शुक्ल, राजेंद्र नातू, महेश दह्यारे, विजय केरीपाळे, दादासाहेब कांबळे, दयानंद खोत, जितेंद्र ढोले, अविनाश पवार, डॉक्टर भालचंद्र साठे, प्रवीण देसाई, प्रदीप कोरे, उमेश हारगे, संदीप कबाडे, शशिकांत वाघमोडे, ईश्वर जनवाडे, भैया खाडीलकर यांच्यासह भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
आणि कुपवाड शहर महापालिकेच्या वतीनं नागरिकांना घरपट्टीच्या नवीन नोटिसा देण्यात आलेल्या आहेत. यामध्ये प्रचंड अशी करवाढ महापालिकेनं केलेली आहे. सर्वसामान्यांना न परवडणारी, न भरता येईल असे हे आकडे वाचून सर्वसामान्यांचे अक्षरशः कंबरडे मोडले आहे. ज्या ठिकाणी दोनशे पाचशे घरपट्टी होती त्या ठिकाणी आकडे सहा हजार सात हजारवर गेलेत. ज्या ठिकाणी चार हजार पाच हजार होती तिथं तीस हजार चाळीस हजार गेलेत. काही मालमत्ता धारकांना लाख, दीड लाख आणि दोन लाखाच्या नोटीस इथं महापालिकेने दिलेत. याचा बेस कुठला आहे काय हे काहीही माहीत नाही. हे करण्यासाठी महापालिकेनं बाहेर जे कंपनी नियुक्त केली आहे आणि त्यासाठी करोडो रुपयाचा चोराडा केला आहे. हे करोडो रुपये जर शहरामध्ये विकास कामांसाठी वापरले असते तर नागरिकांना त्याच्या सुविधा मिळाल्या असत्या. आज सर्वात जास्त घरपट्टी ही सांगली महापालिकेची आहे. ड वर्ग महापालिका असताना सुद्धा उपयोगिता कर ही आपली महापालिका वसूल करते. अन्य सर्व महापालिकांमध्ये या उपयोगिता कराला स्थगिती मिळाली आहे. अशा असताना कुठलीही सुविधा न देता आज जर बघितलं तर पाण्याचे पुरवठा योग्य नाही आहे, अतिशय कमी आहे. स्वच्छतेचं साम्राज्य अस्वच्छतेचं साम्राज्य सगळीकडे पसरलेलं आहे. ड्रेनेज व्यवस्था कोलमडलेली आहे. स्ट्रीट लाईट बरोबर नाहीत, रस्त्यांची चाळण झाली आहे. कोणत्याही सुविधा न देता महापालिका नागरिकांची ही अक्षरशः लूट करत आहे आणि याला सर्वसामान्य नागरिक, सर्वच राजकीय पक्ष, सर्व संघटना यांनी तीव्र विरोध केला आहे. भारतीय जनता पार्टीनं या प्रश्नावर आज निवेदन मान्य आयुक्त आयुक्त साहेबांच्या नावे दिलेलं आहे आणि जर ही करवाढ रद्द झाली नाही तर भारतीय जनता पार्टी तीव्र आंदोलन करून रस्त्यावर उतरेल, याची शासनानं नोंद घ्यावी.